WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
बच्चे सावर्डे येथील श्रीमती भा. रा. यादव हायस्कूल सावर्डे थेरगावची दैदिप्यमान यशाची परंपरा कायम. सन 2023-24 चा हायस्कूलचा निकाल १००%. परीक्षेसाठी ६८ विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यापैकी ३५ विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये. या वर्षी विद्यालयाने १००% निकालाची परंपरा कायम राखली आहे. या परीक्षेत ९० टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळालेले ८ विद्यार्थी आहेत. तर ८० ते ९०% गुण मिळालेले १२ विद्यार्थी आहेत. सातवे केंद्रात प्रथम कुमारी सुंबे श्रुती सतीश ९४%, ९०% च्या वर ८ विद्यार्थी. कुमारी सुंबे श्रुती सतीश ९४% राहणार थेरगाव. कुमारी भोरे प्रार्थना उमेश 92.40% राहणार सावर्डे. कुमारी पाटील आकांक्षा दीपक 92% राहणार कांदे. कुमारी पाटील शरयू शहाजी 91.40% राहणार थेरगाव. कुमारी यादव भार्गवी भरत 91% राहणार सावर्डे. कुमारी संकपाळ भक्ती शिवाजी 91% राहणार सावर्डे. कुमारी पाटील सिद्धी शरद 90% राहणार थेरगाव. कुमारी पाटील श्वेता संभाजी 90% राहणार कांदे. सर्व विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक पी.आर. पाटील सर, अण्णा पाटील, एस.एस. हजारे सर, बी.आर. बच्चे सर, गुरव सर, लेखनिक व शिक्षकेतर कर्मचारी, संस्थेचे अध्यक्ष, सचिव व सर्व संचालक यांचे प्रोत्साहन मिळाले. WARANA NEWSसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.